आपलं भडंग बनवून तयार झालेला आहे. नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी गावाकडच्या गावरान पद्धतीनं झणझणीत थोडंसं जरा भडंग बनवणार आहे. तर त्याकरिता लागणारं आपण साहित्य बघू. चला तर मग भडंग करायचं आपण साहित्य लागणारं बघून घेऊ. मी पाव किलोतलं निम्म चिरमुरं घेतलेत, म्हणजे सव्वाशे ग्रॅम असे हे चिरमुरे घेतलेत. आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघू. मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक मुठभर शेंगदाणे घेतलेत, दोन तीन कढीपत्त्याचे पाने घेतलेत आणि वाळलेलं दोन कांदा चिरून टाकलं होतं. ती वाळलेलं दोन कांदा ही चिरून टाकलेला इथं ती घेतलेत तळून टाकायसाठी. ही पोहे खायचा एक चमचा धनजिरीची पूड घेतली, एक चमचा लाल तिखट घेतले, एक चमचा हळद घेतली, एक चमचा मीठ घेतले आणि थोडीशी कोथिंबीर आणि दोन पाकळ्या लसणाच्या खुडून घेतल्यात आणि अर्ध फुलपात्र मी तेल घेतलेलं आहे. असं ही आपल्या भडंगसाठी लागणारं साहित्य आहे. चला तर मग कसं बनवायचं ती तुम्हाला आता सांगते. चालू करते. कढई गरम करायला ठेवते. कढई गरम झालेली आहे, तेल ओतते थोडंसं आणि शेंगदाणे तळून घेते मी आणि त्यात चिरमुऱ्यात टाकणार आहे. शेंगदाणे तळून चिरमुऱ्यात टाकायचे. असं मिक्स करायचं तेलात शेंगदाणे टाकून. आता शेंगदाणे लालसर वाहीवर तळून घेतलेत, हे चिरमुऱ्यात मी टाकणार आहे, कारण शेंगदाणे तळायला उशीर लागतो म्हणून शेंगदाणे अगोदर मी तळून घेतलेत. आता हीच कढई ठेवते आणि ही कढीपत्ताची पानं दोन तीन आहे ती मी तेलात तळून त्यात चिवड्यात टाकणार आहे अशी. आणि असं मिक्स करून घ्यायचा एकसारखं तेलात. कढीपत्ता पण लगेच करपतो म्हणून असं सेपरेट तळून मी भडंगमध्ये टाकते. मस्त असा आपला कढीपत्ता तळून झालेला आहे. आता त्या चिरमुऱ्यात टाकून घेते. आता कोथिंबीर पण ह्यात टाकून घ्यायला लागले. गरम तेलात नुसती कोथिंबीर टाकली, तिला काय लय तळायची गरज नाही. आता कढई गॅसवर ठेवते. आता अजून थोडंसं तेल ओतते आणि ही कांदा आहे ती तेलात तळून चिरमुऱ्यात टाकायचा. तापलं का बघते, नाही अजून तापलं. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. मी कांदा ह्यात टाकून घेते तळून, लसण पण ह्यात सगळं टाकून तळून घेते.
असं बारीक गॅस करायचा. ही कांदा लगेच करपतो, वाळलेला असतो म्हणून गॅस बारीक करायचा. बिस्किट कलर कांद्याला मस्तपैकी आलेला आहे. कांदा आपला तळून झालेला आहे. लगेचच ही कांदा वाळला असल्यामुळं लगेचच तळतो आणि खायला चिरमुऱ्यात टेस्टी लागतो ही कांदा लय, म्हणून मी कांदा भरपूर टाकलाय, खायला पण छान लागतो. हे सगळं आता आपण तळून टाकलेलं आहे. आता ही कढईवर ठेवून ही तेल सगळं वतणार आणि ही धन जिरे हळद ही तेलामध्ये कडवून ह्या ह्याच्यावर वतायचं. आपलं भडंगच तयार होतंय मस्तपैकी. गरम तेल झालेलं आहे. आता ही यात टाकणार आहे मी. नुसतं गरम तेल करून घ्यायचं, नाही तर करपून धुरळा झाले की मग चव लागत नाही. असं उलटण्यानं मिक्स करायचं. गॅस बंद केलेला आहे. हे असं ह्याच्यावर चुरमुऱ्यावर वतायचं. मस्तपैकी आपलं भडंग तयार झालेला आहे. खमंग वास पण यायला लागलेला आहे. असं कढईला चुरमुरं टाकून पुसून पण घ्यायचं. चुरमुरं पण कुरकुरीत होत्यात. हे सगळं आपण साहित्य टाकलेलं असं उलटण्यानं मिक्स करून घ्यायचं, हातानं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जसं करू वाटतंय तसं करायचं. हे असं आपलं भडंग तयार झालेलं आहे. ही भडंग बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.